मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ लासलगाव येथे मोठ्या मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदूवरील हल्ले थांबवण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करण्याची विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. बांगलादेशातील सत्ता उच्चाटनानंतर बांगलादेशात सातत्याने दररोज हिंदूंवर हल्ले व अत्याचाराच्या घटना सुरू आहे. या प्रसंगी लासलगाव या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून लासलगाव येथील श्रीराम मंदिरपासून ते लासलगाव पोलीस ठाण्यापर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला होता. लासलगाव येथील व्यावसायिकांनी आपल्या दुकाना बंद ठेवत मूकमोर्चाला पाठिंबा दिला, तर या मूकमोर्चामध्ये मुस्लिम बांधवांनी देखील आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी योगेश सगर, लासलगाव.
गेल्या काही दिवसापासून आज देखील आणि सांगता येणार नाही इतके दिवस जगातल्या हिंदू समाजाच्या आयुष्यातली सर्वात मोठी लढाई जर आज कोण लढत आहे ते बांगलादेशमधले हिंदू आहेत. ज्याचा विचार कधी केला नव्हता, ज्याची अपेक्षा नव्हती, अशा परिस्थितीला बांगलादेशमधल्या हिंदू समाजाला सामोरे जावं लागत आहे आणि त्याची एकमेव विचारधारा म्हणजे आक्रमकता. देशाच्या सरकारकडे आजच्या झालेल्या मूकमोर्चातून आमची एवढीच मागणी आहे की तिथल्या परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करून तिथले होणारे हमले थांबवावे. कारण की इतिहास बघितला तर भारतावर बांगलादेशचं मातृत्व आणि पितृत्व आहे. कारण की बांगलादेश याला देश म्हणून जगाच्या नक्षावर आणणारा भारत हाच आहे. त्यामुळे तिथल्या प्रशासन आणि शासनाला ही परिस्थिती हाताळली जात नसेल तर भारताच्या सरकारने आणि सैन्याने याचा हस्तक्षेप करून तिथले मानवी तत्वांवर आणि हिंदू समाजावर खास करून होणारे हमले थांबवावे, ही मूकमोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.